पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सतीश हे पश्चिम बेंगळुरूमधील व्यावसायिक आहेत. त्यांना 3 मुली असून त्यांनी सर्वात लहान 5 वर्षाच्या मुलीचं जवळच्या शाळेत 2023 साली नाव नोंदवलं होतं. या प्रवेशाच्या दरम्यान सतीशची श्रीदेवीशी भेट झाली. त्यानंतरही ते दोघं एकमेकांशी मेसेज आणि व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून संपर्कात होते. त्यासाठी त्यांनी वेगळे सिम आणि फोन वापरल्याचीही माहिती आहे. त्यानंतर या दोघांच्या भेटी वैयक्तिक बनल्या. त्याचा फायदा घेत श्रीदेवीनं सतीशकडून 4 लाख रुपये उकळलं. त्यानंतर जानेवारी महिन्यात त्यांच्याकडून 15 लाखांची मागणी केली. सतीशनं ते देण्यास टाळाटाळ केल्यानंतर श्रीदेवी त्याच्या घरी उधारीचे 50,000 रुपये घेण्याच्या बहाण्यानं पोहोचली होती. सतीश यांना व्यवसायात फटका बसला, त्यामुळे त्यांनी कुटुंबासह गुजरातमध्ये शिफ्ट होण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांना मुलीचे शाळेतून ट्रान्सफॉर्म सर्टिफिकेट हवे होते. त्यामुळं मार्च महिन्यात पुन्हा एकदा श्रीदेवी आणि सतीश संपर्कात आले. सतीशनं केलेल्या दाव्यानुसार श्रीदेवीच्या कार्यालयात त्यांना खाजगी फोटो आणि व्हिडिओ दाखवून धमकवण्यात आलं. त्यावेळी काळे आणि सागर देखील तिथं उपस्थित होते. त्यांनी सतीशकडे 20 लाखांची मागणी केली. सतीशनं त्यांच्याशी वाटाघाटी केल्यानंतर त्यांनी ही रक्कम 15 लाखांपर्यंत कमी केली. त्यांच्या मागण्या कायम असल्यानं सतीशनं पोलिसांशी संपर्क केला. त्यानंतर पोलिसांनी सर्व आरोपीला अटक केली आहे.